येवल्यातील एंझोकेम मुक्तानंद कनिष्ठ महाविद्यालयात बारावीचे परीक्षा केंद्रदिव्यांगांसाठी स्वतंत्र कक्ष, एकूण आठशे पासष्ट विद्यार्थी आसन व्यवस्था. यंदाच्या वर्षी बारावी बोर्डाच्या परीक्षा चालू झाल्या असून आज इंग्रजीचा पहिला पेपर आहे. येवल्यातील मुक्तानंद व एंझोकेम हायस्कूल येथे एकूण आठशे पासष्ट विद्यार्थ्यांसाठी आसन व्यवस्था केली असून दिव्यांगांसाठी स्वतंत्र खोलीची व्यवस्था केली आहे. या एन्झोकेम केंद्रावर ज्युनियर कॉलेज अंगणगाव, अंदरसूल सह आणखीन चार महाविद्यालयांचे परीक्षा केंद्र आहे. सदतीस खोल्यांची व्यवस्था केली असून पर्यवेक्षक व स्टाफचे सर्व नियमानुसार व्यवस्था केल्याचे प्राध्यापक दत्तक कुमार उठवळे यांनी सांगितलं. Star two Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.
आज आमचे एंझोकेम हायस्कूल व श्रीमान गंगाराम छबिलदास सेठ उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये इयत्ता बारावीची म्हणजेच एच एस सी परीक्षा आजपासून सुरू झालेली आहे. आज पहिला पेपर म्हणजे इंग्रजीचा पेपर आहे. जवळपास एकंदरीत आमच्या विद्यालयामध्ये आठशे पासष्ट विद्यार्थी परीक्षेला बसलेले आहेत. शेजारच्या पाच सात विद्यालयांचे विद्यार्थी, त्यामध्ये अंगणगावचं कला वाणिज्य महाविद्यालय, तसंच अंदरसूलचं मातोश्री शांताबाई सोनवणे विद्यालय, कंचनसुधा विद्यालय, अँग्लो उर्दू गर्ल्स विद्यालय आणि विद्या इंटरनॅशनल विद्यालय हे या आमच्या एंझोकेम हायस्कूलला जोडल्या गेलेले आहेत. विद्यार्थी वर्गामध्ये बसलेले आहेत आणि शांततेने पेपर लिहित आहेत. पेपरच्या साठी दहा मिनटं यावर्षी पेपर संपल्यानंतर वाढवून देण्यात आलेले आहेत. म्हणजे तीन तासिका पूर्ण झाल्यानंतर दहा मिनिट वाढवून दिलेले आहेत. म्हणजे बोर्डाने हा नवीन नियम केलेला आहे. बरोबर अकरा वाजता पेपर सुरू झालेला आहे. विद्यालयातील विद्यार्थी आणि पर्यवेक्षक पर्यवेक्षकांची संख्या ही पुरेशी आहे. अर्थात इथं सदोतीस हॉल आहेत, सदोतीस सुपरवायझर्स वर्गावर काम करीत आहेत आणि एक दिव्यांगांचा हॉल आहे, त्यामध्ये सात दिव्यांग विद्यार्थी आमच्या विद्यालयात परीक्षेसाठी प्रविष्ट झालेले आहेत. पोलीस स्टेशनचंही सहाय्य आम्हाला आहे, त्यांचेही पोलीस इथं उपस्थित झालेले आहेत आणि जनतेचंही सहकार्य आहे. कुणीही त्रास देत नाही, ही आमची जमेची बाब बाजू.